नमस्कार, मी लीना. आपल्या घरी एखादा फंक्शन असेल, पार्टी असेल, लहान मुलांचा वाढदिवस किंवा मोठ्यांचा कोणाचा वाढदिवस असेल तर आपल्याला स्टार्टर्स बनवावे लागतात. आणि जेव्हा आपण व्हेज स्टार्टरचा विचार करतो त्यावेळेला आयदर पनीरचे काही पदार्थ डोळ्यासमोर येतात किंवा एक अतिशय सुंदर पदार्थ डोळ्यासमोर येतो तो म्हणजे हराभरा कबाब. आज आपण हराभरा कबाबच करणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपल्याला असं वाटतं अरे बापरे, हराभरा कबाब म्हणजे काय काय करत असेल, पण असं काही नाही आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला बघूया कशी करायची ते. इथे मी मटार आणि पालक दोन्ही ब्लांच करून ठेवलेलं आहे. आत्ताच मी गॅस बंद केला आहे. तर आता आपण हे जरा काढून घेऊया. साधारण 1 वाटी मटार घेतलेला आणि एक 25-30 पालकाची पानं होती. दोन्ही एकत्रच मी ब्लांच करायला ठेवलं होतं. हे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच घालते, पण ते थोडं गार झाल्यावर मग आपण ते फिरवून घेणार आहोत. हे आता जरा गार झालेलं आहे. आपण पालक आणि मटार घातले होते. आता त्याच्यात मी एक मुठभर कोथिंबीर घालते. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे आलं आणि मिरचीचा ठेचा आहे तो घालणार आहे. समजा तो नसेल तुमच्याकडे तर साधारण एक 2-3 हिरव्या मिरच्या घ्या आणि अर्धा इंच आलं घ्या. त्याचबरोबर थोडासा लसणाची पेस्ट पण घालते. आणि हे आता आपण सगळं मिक्सरमध्ये पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आपली पेस्ट तयार झालेली आहे. ती आता मी काढून घेते. पाणी न घालता आपण हे केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत, इथे मी 2 बटाटे उकडून घेतले होते आणि सालं काढून किसून घेतले. तसंच पनीर आहे हे 100 ग्रॅम, तेही किसून घेतलेलं आहे. आता बटाटे घालते, पनीर, आणि आता आपण थोडे मसाले घालून घेऊ. फार नाही मसाले लागत, अगदी कमीत कमी मसाले लागतात याला. चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर गरम मसाला, चाट मसाला. चाट मसाला घातला ना तर जरा छान चव येते. आपण आलं मिरची ऑलरेडी घातलेलं आहे, तरी थोडंसं लाल तिखट, हळद घालणार नाही आहोत आपण. आणि हे आहेत ना, हे जाड पोहे फक्त मिक्सरमधनं बारीक केलेले आहेत. हे बघा, त्याचं असं रवाळ टेक्स्चर येईपर्यंत मी फिरवून घेतलं आहे, ते घालते. याच्याऐवजी तुम्ही आपलं बेसन असतं घरातलं, ते घ्यायचं, थोडंसं भाजायचं बेसन आणि ते घातलं तरी चालेल, किंवा तेही नसेल ब्रेड क्रम्स असतील, ब्रेड क्रम्स वापरले तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला छान एकत्र करायचं आहे. बेसिकली बेसन किंवा ब्रेड क्रम्स किंवा आत्ता मी इथे हे जाड पोहे घेतलेत, त्याचं घालायचं कारण काय असतं की ह्यातलं मॉइश्चर कमी व्हावं. पालक आपण ब्लांच केलेला असतो, मटारही ब्लांच केलेले असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो. असाही भाज्यांमध्ये पाण्याचा अंश असतोच, तर ते थोडंसं कमी व्हावं याच्यासाठी हे वापरलं जातं. याचा असा सॉफ्ट पण फर्म असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि याला रेस्ट दिली ना एक 10 मिनटं की यातलं जे मॉइश्चर आहे ते पोहे सगळं शोषून घेतं. त्यामुळे हे आपण तयार केलं की एक 10 मिनटं थांबूया. हे का आता हा असा गोळा तयार झाला आहे. एक 10 मिनटं याला रेस्ट देऊया आपण. 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता हे पण थोडंसं ड्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्या टिक्की करून घेऊ. टिक्कीचा साईज तुम्हाला किती लहान मोठा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ठरवा.
साधारण या साईजच्या. आणि ह्या अशा चिरा जातात की नाही, त्याच्यासाठी मागे पण मी तुम्हाला सांगितलं होतं, असं फक्त फिरवायचं ताटावर आणि वरून आणि खालून असं अलगद दाबायचं. ज्या चिरा असतात त्या बऱ्यापैकी जातात. आणि आता आपण करतोय हराभरा कबाब, सो त्याला आपण लावूया छानपैकी अर्धा काजू. आणि आता अशा सगळ्या टिक्या मी करून घेते. आपले मस्त कबाब तयार आहेत. आता आपण शॅलो फ्राय करूया. तव्याला तेल लावून घेते. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही प्रॉपर तळू पण शकता, डीप फ्राय पण करू शकता, नाही तर शॅलो फ्राय केले तरी चालेल. थोडासा गॅस मीडियम ठेवते मी. आणि आता त्याच्यावर आपण हे खालच्या बाजूनी छान लालसर आणि क्रिस्पी झाले की उलटवून दुसरी बाजू करून घ्यायची. आता आपण उलटवून बघूया. येस, अशा पद्धतीने आपल्याला हवेत. हे का, हे अजून व्हायला पाहिजे थोडंसं, तर हे मी ठेवते. आपले हे झालेले आहेत. आता हे मी काढून घेते आधी. आपले हराभरा कबाब तयार आहेत. सर्व करताना त्याच्यावर थोडासा चाट मसाला भुरभुरवायचा, त्यामुळे टेस्ट अजून छान येते.
करायला अतिशय सोपे आहेत. रेसिपी तुम्ही बघितलीच आहे. आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसंच अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडणार आहेत हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.